तुम्हाला माहिती आहे का, जगातील सगळ्यात ब्रेकफास्ट मेनूमध्ये आपल्या महाराष्ट्रीय लोकांचं पहिलं प्रेम म्हणजे हे अस्सल झणझणीत मिसळपाव. बस, अशी मिसळपाव तुम्ही आलेल्या पाहुण्यांना करून दिली तर खुशच होणार नाही का? म्हणजे पंचपक्वान्न करायची गरजच नाही, फक्त ही एक मिसळपाव थाळी आणि आलेला पाहुणा नक्कीच खुश. चला तर मग ही अशी मिसळपाव झटपटीत कशी करायची त्याची रेसिपी बघून घेऊया. तर मिसळसाठी महत्त्वाची असते ती म्हणजे मटकी. इथं मी 2 वाटी मटकी घेतली, त्यात 1 ते 1.5 लिटर पाणी घालून घ्यायचं आणि त्याच्याचमध्ये आपण थोडीशी पाव चमच्याभर हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, सर्व एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आणि ही मटकी आपल्याला सुरुवातीलाच बारीक गॅस करून शिजायला एक साईडला ठेवून द्यायची. आपण तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. तर आता मिसळचं वाटण करतोय. खरं आपण कुठलंही वाटण हे भाजत बसणार नाही, फक्त हा एक खोबऱ्याचा एवढूसा तुकडा घ्यायचा, तो गॅसवरती डिरेक्टली छान असा भाजून घ्यायचा. एक साईडला मटकी पण शिजतीये. आता आपण वाटण करूया. तर मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये 2 मोठे कांदे घेतलेत उभे काप करून. त्यानंतर आपण 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या, 1 ते 1.5 इंच आलं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर आपण घेऊयात जे खोबरं भाजून ठेवलं होतं त्याचे पातळ काप करून घ्यायचे. 1 ते 1.5 चमचा आपण तीळ घ्यायचे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो मोठा मोठाच कट करून घ्यायचा. थोडीशीच कोथिंबीर घेऊया. आता हे सर्व साहित्य थोडंसंच पाणी घालून मिक्सरला एकदम बारीक पेस्ट होईल अशा पद्धतीने हे वाटण वाटून घ्यायचं. बघा इथं आपण कोणतंच वाटण भाजलेलं नाही. आता आपण डायरेक्ट मिसळ करायलाच घेतोय. तर गॅसवरती मोठं भांडं ठेवायचं, गॅस लावून घ्यायचा, गॅसची आच मोठी ठेवायची. तेल तापेपर्यंत तेल छान तापल्यानंतर मोहरी अर्धा चमचा फोडणीला द्यायची. मोहरीला छान फोडणी बसू द्यायची, मोहरी तडतडली पाहिजे आणि मग त्यानंतर जिरे घालायचे. छान असा हा जिरे मोहरी तडतडलेला आवाज आला की खमंग फोडणी बसली म्हणायची. थोडीशी आपण हिंग घालायची आणि त्यानंतर आपण मस्त फ्रेश असा कढीपत्ता भरपूर घालायचा. त्याचा टेस्ट छान येतो मिसळीला, नक्की घाला. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये केलेलं संपूर्ण वाटण यात घालून घ्यायचं. तोपर्यंत गॅस बारीक करून घ्यायचा की जेणेकरून हे खाली करपलं नाही पाहिजे. एकदा काही वाटण घातलं की गॅसचा आच वाढवायची आणि हे वाटण आपल्याला छान असं आता भाजून घ्यायचं. हे वाटण भाजताना ना ह्याचे छिलटे उडतात, ते गरम गरम असतात, त्यासाठी हे ताट झाकायचं 1 मिनिटासाठी, परत ताट काढायचं, परत थोडंसं हे मसाला हलवायचा, परतवायचा आणि परत ताट झाकायचं. अशा पद्धतीने हे 2-3 वेळा करायचं म्हणजे हा मसाला छान भाजला जातो. मसाल्याला थोडंसं तेल सुटतंय असं दिसलं की आपण 2 चमचे मिरची पावडर घालूया.
3 चमचे इथे कांदा लसूण मसाला घातला, 1 चमचा धना पावडर घातली आहे, पाव चमचा आपण हळद घालतोय. आता हे सर्व पावडर मसाले ह्या वाटणाबरोबरच 3 ते 4 मिनिटांसाठी म्हणजे पूर्णपणे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मिसळीचा तर खरा जीव तिखटमध्ये आहे, तर तिखट जेवढं जास्त घालाल तेवढं हे छान झणझणीत असं अस्सल चवीचं मिसळ तयार होते. तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे तिखट घालून अशी मिसळ नक्की करून बघा. ह्याला आता तेल सुटेपर्यंत छान परतवलेलं आहे, बघू शकता. आता आपण याच्यामध्ये जी आपण मटकी शिजायला ठेवली होती त्यातला जो वरचं पाणी असतं ते यामध्ये घालते. तर हवं तर तुम्ही यात मटकी पण डायरेक्ट घालू शकता, नाहीतर आपण ही मटकी सर्व करताना वरून वापरतो. तर अशा पद्धतीने ही मटकीतलं थोडंसं पाणी घालायचं, याच्या गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या. बघू शकता एक रंगाची ही मिसळ म्हणजे मसाल्याचा कलरही सेम आलेला आहे, कटचा पण कलर सेम आलेला आहे, तवंग छान आलेला आहे. तर 2 मिनिटं हे असंच थोडंसं शिजू द्यायचं आणि त्यानंतर मग तुम्हाला हवं तेवढं वरतून पाणी गरम घालायचं. शक्यतो गरम पाणीच घालायचं याच्यामध्ये, त्यामुळे चव टिकून राहते. आणि जर अशी पातळ असेल नाही तर्री तरच ही रस्सेवाली मिसळ छान लागते. आता त्याच्यामध्ये आपण वर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता बघा छान उकळी यायला सुरुवात झाली आहे, तर्री पण इतकी मस्त दिसतीये, बघूनच भूक लागतीये ना. तर 3 ते 4 मिनिटांसाठी ह्या तर्रीला छान उकळू द्यायचं, म्हणजे सर्व मसाले आहेत ना एक जीव होतात. आणि ही अशी तर्रीवाली कटवाली मिसळ एकदा नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की अशी ही झणझणीत मिसळीचा कट तुम्ही जास्त खाताय की याच्याबरोबरचा फरसाणा तुम्ही जास्त खाताय. तर चला मग ही रेसिपी आवडली असेल तर Vedika Recipesला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक शेअर तर नक्कीच करा. अशाच मजेदार छोट्या छोट्या रेसिपीज आहेत आपल्या. आता ही मिसळ जेव्हा पूर्णपणे उकळली की त्याच्यानंतर आपण एकदम शेवटला ना अर्धा चमचा गरम मसाला घालतोय, कारण आपण कुठेच खड्या मसाल्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे चव छान लागते. त्यामुळे शेवटला गरम मसाला नक्की घाला. मिसळ सर्व करतोय, मिसळची थाळी बनवतोय. एका छोट्या वाटीत फरसाणा, शिजवलेली मटकी, कांदा, कोथिंबीर, लिंबू. मिसळ जर तुम्हाला तिखट लागली तर त्यासाठी दही ठेवली वाटीमध्ये. आता चला मिसळची प्लेट सर्व करतोय. तर सुरुवातीला फरसाणा घ्यायचा, त्याच्यावर शिजवलेली मटकी घालायची, वरून मस्त अशी तर्रीदार रस्सा घालायचा आणि त्याच्यामध्ये वरतून बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि वरून मस्त लिंबू पिळायचा. त्याच्याबरोबर बस पाव घ्या, गरमागरम पाव असेल तर अजून छान लागणार. चला अशी मिसळ तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर रेसिपी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक एक शेअर तर नक्कीच करा. अशाच मजेदार छान छान अशा रेसिपीज आहेत आपल्या. तर ही होती आपली आजची झटपट आणि चविष्ट अशी मिसळ.